पुण्यातल्या कथित ड्रग पार्टी प्रकरणामध्ये आज पुन्हा एकदा कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि ज्यांचं ज्यांचं म्हणणं होतं की या प्रकरणामध्ये Pranjal Khewalkar यांना जाणून बुजून अडकवलेलं आहे, तर त्याला खरं तर विरोधात जाणाऱ्या गोष्टी आज बघायला मिळाल्या आणि हे प्रकरण अगदी साधं नाही आहे, तर याला अनेक अँगल आहेत हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
Pranjal Khewalkar यांचे काही कारनामे आज सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये सादर केले आणि ज्यामध्ये फक्त त्यांनी तोंडी नाही सांगितलं तर काही व्हिडिओसुद्धा आहेत आणि चॅटसुद्धा आहेत जे आक्षेपार्ह आहेत. आज दोन्ही बाजूच्या वकिलांमध्ये जोरदार खडाजंगी झाली, महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले. कोर्टामध्ये नेमकं काय झालं बघूया. आज पहिला युक्तिवाद जो आहे तो सरकारी वकील असलेल्या ऋषिकेश गानू यांनी केला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार कोर्टामध्ये Pranjal Khewalkar यांच्या कारनाम्याची कुंडलीच एक प्रकारे त्यांनी मांडली. Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये काही हिडन म्हणजे अर्थात लपवलेले फोल्डर आहेत आणि त्यामध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅटसुद्धा सापडल्याची मोठी माहिती आज पोलिसांनी कोर्टामध्ये दिली. Khewalkar याने एका मुलीचे व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवत ऐसा माल चाहिए अशा पद्धतीचा मेसेज केला. आता याचा अर्थ नेमका काय तुम्हालाच माहिती आहे. आरोपी मुलींपैकी प्राची ही त्याच्या 2 वर्षापासून संपर्कात होती. 2 वर्षामध्ये 43 दिवस बुकिंग केलं गेलं होतं. यासोबतच राहुल, ज्याचं नाव पोलिसांनी घेतलं होतं की अशा नावाची सुद्धा एक व्यक्ती आहे, तर त्याच्या शोधासाठी सुद्धा पथक पाठवण्यात आल्याची माहिती देण्यात आली. त्या दृष्टीने तपास करायचा आहे आणि यासाठी आरोपींना पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी सरकारी वकिलांनी आज कोर्टामध्ये केली. त्यावरती आरोपीच्या वकिलांनी सुद्धा युक्तिवाद केला आणि आरोपीच्या वकिलांनी पहिल्यांदाच सरकारी वकिलांचा दावा जो आहे तो फेटाळून लावला. ही सगळी स्टोरी फेक आहे आणि ती रंगवण्यात आलेली आहे, एक चित्र पोलिसांनी उभं केलेलं आहे असं म्हणणं जे आहे, असा आरोप जो आहे तो आरोपीच्या वकिलांकडनं करण्यात आला. पोलिसांनी न्यायालयाची धुळफेक केलेली आहे. ज्या दिवशी पंचनामा झाला त्या दिवशी माल चाहिए असा मेसेज दिसला नाही का असा सुद्धा प्रश्न विचारला. मुळात पूजा सिंग ही जी व्यक्ती आहे तर ती प्लॅन्टेड आहे असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे मोबाईल ॲक्सेस सर्व विरोधी पक्ष लोकांकडे आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. अर्थात पोलिसांकडे मोबाईलचा ॲक्सेस आहे त्यामुळे त्यांनी ते बदलले असं त्यांचं म्हणणं होतं. माझे काही पर्सनल व्हिडिओ आहे तो NDPSमधला व्हिडिओ आहे का? NDPS म्हणजे अंमली पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याच्याबाबत, आणि NDPS आणि व्हिडिओचा काहीच संबंध नाही. मग तुम्ही जास्त बोलू नका नाहीतर तुमचे व्हिडिओ व्हायरल केली जाईल अशी धमकी आम्हाला दिली जात होती, आम्हाला म्हणजे आरोपीला, असं आरोपीच्या वकिलांनी म्हटलं. मोबाईलमध्ये काय आहे त्याला आता जास्त महत्त्व नाही, सांगितलेली सगळी कारणं ही चुकीची दाखवण्यात आली आहे. मोबाईलमध्ये चॅट मिळाले आहेत, सायबर सेलचा अहवालही मिळाला आहे, मोबाईल लॅपटॉप तुमच्याकडे आहे, याआधी पोलिसांना 2दा कोठडी दिलेली आहे, त्यामुळे आता पुन्हा कोठडी देण्याचं काय कारण असा सुद्धा युक्तिवाद जो आहे तो आरोपीच्या वकिलांनी केला.
आता या दोघांचा युक्तिवाद झाल्यानंतर तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा काही माहिती दिली, काही युक्तिवाद केला. त्यांचं असं म्हणणं होतं, सगळ्या अंमली पदार्थांचं आम्ही वजन केलंय, 3 अंमली पदार्थ एकत्र करून वजन केलंय, तो गांजा आणि ड्रगच होतं. महिलांच्या चौकशीमध्ये चॅट सापडलेला आहे आणि बॉलर या हॉटेलमध्ये त्या महिलेने सांगितलं की प्रांजल मला आवडत नाही, त्यामुळे मला त्याच्यासोबत पार्टी करायची नाही, पंचनामा माझ्यासमोर झाला नाही, असा मोठा युक्तिवाद जो आहे तो तपास अधिकाऱ्याने आज कोर्टामध्ये मांडलाय आणि याच युक्तिवादाला तात्काळ आरोपीच्या वकिलांनी आक्षेप घेतला. ड्रगच्या 3 पुड्या मुळात एकत्र का केल्या, त्या मिक्स का केल्या, असा त्यांनी पहिला प्रश्न विचारला. तुम्ही लक्षात घ्या, हा जो अंमली पदार्थ विरोधी कायदा आहे त्याच्यामध्ये 2 ग्रॅमपर्यंत जर का ड्रग असेल तर ते कमी मात्रेमध्ये आहेत, अल्प मात्रेमध्ये आहे असं म्हणून तो कायदा त्या केसला लागू होत नाही. मात्र 2 ग्रॅमच्या पुढे ते असेल तर ते पुरेसं ड्रग आहे असं मानलं जातं. या प्रकरणामध्ये 2 ग्रॅम 7 मिली इतकं ड्रग सापडलेलं आहे, मात्र 3 वेगवेगळ्या पुड्या होत्या आणि त्या एकत्र केल्याचं जेव्हा तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं त्यानंतर मात्र आरोपीच्या वकिलांनी ह्याच्यावरती आक्षेप घेतला आहे. आता ते सिगरेट पाकिट जर टेबलावरती होते त्या दिवशीची मी सगळी घटना सांगतेय आणि अंमली पदार्थ त्यामध्ये सापडला जो आरोपींनी त्यामध्ये ठेवला असं पोलिसांचं म्हणणं आहे. एकीकडे आरोपींनी तपासात सहकार्य केलं नाही असं सुद्धा म्हणणं आहे, फायनल अहवाल यायचा आहे, तपास करायचा आहे म्हणून कोठडी पाहिजे असं पोलिसांचं म्हणणं आहे. मग अंमली पदार्थ कुठून आला, तिथे कोणी आणला, किती पार्ट्या झाल्या, त्याच्यामध्ये काय काय घडलं, हा सगळा मुद्दा जो आहे तो विचारण्यात आला आणि या सगळ्या मुद्द्यासाठी कोठडी पाहिजे असं सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामुळे कोर्टाने हा सगळा युक्तिवाद ऐकून घेतला आणि Khewalkar यांच्यासह 4 आरोपींना 14 दिवस न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. पुन्हा एकदा NDPS कोर्टामध्ये सुद्धा या प्रकरणामध्ये सुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये 5ही आरोपींना न्यायालयीन कोठडी जी आहे ती कंटिन्यू ठेवण्यात आली. उद्या Khewalkar जामिनासाठी अर्ज करणार आहे, त्यामुळे कोर्ट त्याचा जामीन स्वीकारणार का, त्यावेळी काय युक्तिवाद होतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या ठरणार आहेत. पण सुरुवातीपासून Pranjal Khewalkar यांना कुठेतरी अडकवण्यात आलेलं आहे आणि ते पूर्ण निरपराध आहे ही जी एक मांडणी येत होती आणि त्याबद्दल जी चर्चा होत होती तर त्याला थोडंसं क्रॉस जाणारं जी मांडणी आहे ती आज पोलिसांनी केली. त्यामुळे पोलीस 26 तारखेला 27 तारखेला ताब्यात घेतल्यापासून, अटक केल्यापासून काय करतायत हा जो प्रश्न विचारण्यात येत होता त्याला आज उत्तर मिळालेलं आहे. कारण Pranjal Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ, काही चॅट सापडलेले आहेत आणि माल ऐसा माल चाहिए हे जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, मला वाटतं ते बऱ्यापैकी क्लिअर काही गोष्टी होणार आहेत. त्यामुळे आता ह्या दोन महिला कोण, यांचा काय संबंध आहे, किती वर्षापासून या सगळ्या व्यवसायामध्ये आहेत आणि त्या कशा काय त्यांच्या संपर्कामध्ये आला, उरलेले ह्या पार्टीमधले लोक जे आहेत त्यांचं एकमेकांशी कनेक्शन काय आहे, अशा अनेक गोष्टी समोर येणार आहेत. प्रकरण जितकं सोपं वाटतं तितकं अजिबात सोपं नाही आहे. आम्ही खेवलकरांच्याही बाजूने नाही आणि खेवलकरांच्या विरोधातही नाही. जे घडलं, जे कोर्टामध्ये झालं ते मी तुम्हाला सांगितलं. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक अँगल या प्रकरणातला समोर आणणार आहोत. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. काही माझ्याकडनं सुटलं असेल, काही जाणून घ्यायचं असेल, कमेंट नक्की करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.